आज सणासुदीचं शर्ट इकलेत ह्यांनी. आ ह्यांना काय परपंचाची अक्कल आहे? ह्यांना जर परपंचाची अक्कल असती तर ह्यांनी शर्ट इकली नसती, अजून डबल टिबल करून दाखवली असती. आ माणसानं जरा करू लागे ना का ह्यांनी इकली. ह्यांना जगा म्हणलं, तुम्हाला नाही ना दुसरं काय होत तर तुम्ही जगा, शर्ट मसर राखा, त्याचं इन्कम घ्या, काय करा. ह्यांनी शर्ट इकली का तर ह्यांच्याच्यानं होईना म्हणून. अहो त्यासाठी करण्यासाठी धमक लागती. आ पाक वागर ना वागर मोकळी करडन बिरडन पाक. ही एक शेळी एक बोकाडन, ही एक शेळी, दोन शेळ्या तेवढ्या ह्यांनी राखले ते. ती बी तंडून तंडून एवढं. व्यापाऱ्याला मस्त नवरा बोलायला गेला, पण का आपला संबंध आहे? व्यापाऱ्याला बोलायचा आपला काय संबंध आहे? बराबरच आहे. हा त्याचं काय हो, त्याचं आज हितली करड घेईल, उद्या तिथली शर्ट घेईल, त्यांचा धंदाच असतोय ती ना. शर्ट करड घ्यायची करायची, व्यापार कशाला म्हणते ती. ते त्यांचं कामच चालू आहे. पण आपली इकणारी शानी नको ती का? हा इकणारी. आज सण आहे, वर्षाचा सण आहे, आणि आज ह्यांनी टेम्पोत भरून शर्ट दिली ती सकाळ दिस उगवायला. का तुम्हाला सणासुदीला त्याला आणून रंगवणं करणं, त्याला पोळीचा निवद सुद्धा दाखवणं झालं नाही. आणि जनावर राखताना मी जनावर राखली, मी शर्ट राखली, मी मसर राखली. नुसती डंबीजारी मिरवायला कुणाला पण येते. सकाळपासून ती शर्ट नेले, अशी ही शर्ट बोंबलत होती. मी आता पेपर आणून टाकली याला, पेपरणीचं ठापं टाकलं. आता बघा बाजरीतलं गवात काढून अजून दुपारनं आणून टाकावं. आता नुसतं ह्या माणसाने टकुरं खायचं ठरवलंय. सण सुदाय वर्षाचा माझं एवढं मस्ता खाल्लंय ना, सासून माझ्या एका शेळीच्या एवढ्या शेळ्या केल्या. आता ही दोनच शेळ्या आहेत का नाही, ह्या दोन शेळ्याचा मी नाही खांडवा करून दाखवणार तर बघा कसा परपंच करायचा असतो ना, मी तुम्हाला दाखवते आता. आणि ह्या शर्टात तुमचा काय संबंध नाही आता, इथं माझी शर्ट म्हणून यायचा, माझी शर्ट म्हणायचा सुद्धा तुमचा काय संबंध नाही आता. ह्यांनी डाळ नासली नुसती. इतकं आज एवढं जर मनाला माझ्या वाईट वाटतंय का नाही, आज वर्षाचा सण आहे, बिंदूर आहे, आणि ह्यांनी सणासुदीची उपाशी शर्ट तरी चरली बी नाही ती, येळभर काय नाही ती, संचाला नेली नाही ती, सणासुदीचा निवद बिवद दाखवावा, डाळ घालावी करावी नाही, तसलं कशाला सुचतंय? इकायचं इकायचं पडतंय ना. ही जावले परपंचाच्या खताकण्या सांगत होती. आ ह्यांना परपंचाची अक्कल नाही आणि संसार नाही, माझ्या माघारी इकतेली. अगं तुम्ही आमच्या माघारी इकलं, आ माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या माघारी तुम्ही इकली शर्ट. काय तुमच्यात कमवण्याची धमक आहे? कमवून दाखवायचं असतं, इकून दाखवायचं नसतं. होती ना 10-12 शर्ट, तर त्याची तुम्ही तिशीक शर्ट करून दाखवायची होती. आता ही दोनच शेळ्या आहेत, ह्याच्या किती करायच्या किती नाही मी बघते आता ह्याचं. तुम्ही इथं यायचा काय सुद्धा तुमचा काडीचा संबंध आहे. खांडव्यातली शर्ट आहे ती त्या करून वराडते तिकडून तिकडून सारखी.
त्यात एक शिळी येली आता. आता येलेली शिळी ती बघतो आम्ही आम्ही आता ते येलेल्या शिळीचं करडू कसं जोपासायचं, शरडांना काय टाकायचं, काय करायचं, आमचं आम्ही बघतो. तुम्ही नुसतं आता शरडापाशी हातच लावा या गड्यानं. मग आता तुम्ही हाय न मी हाय. उगं रामा धर्माच्या पारे कुठे तोंडाला लागावा. नवरा गेला म्हणलं जाऊ द्या मरू द्या, कुठे ह्यांच्या तोंडाला लागत बसावा. ह्यांनी जादाच केलं. करड इकायची ती इकली, शर्ट इकायची ती इकली. अहो शर्ट करड इकू द्या किंवा करड आता इकरा आहे, इकू द्या करू द्या, पण ह्यांनी शर्ट सकट इकली वाघरातली. खाया मागत होती ह्यांना मी. हा तुम्ही काय कमवताय? हा ही घरातलं भाऊजी आईची इष्ट इकून मग काय कमवलं तुम्ही? पैसे गबाळ घेऊन बसतावी नुसतं. आ पैसे बी द्या म्हणलं तर द्यायला तयार नाही ती. मग काय करायचं? ह्यांच्या पाया पडायचं आम्ही? आ <coughs> नको वाटायला लागली मला. वर्षाचा सण हे हाय, ह्यांना सुचाय नको का तेवढं? अहो सुचतंय मस्त, पण ह्यांच्यात करायची धमक नाही ना. कष्ट कष्ट करायची धमक असती म्हणजे कशाला सणासुदीचं इकली असती. ह्यांना आजचाच दिवस घावला ऐकायला. मनाला माझ्या कसं मनातल्या मनात खात या. काय ह्यांना सांगून उपयोग आहे? माझं लगीन झालं त्यावेळेस एक मोठी म्हैस होती, एक होती दुसरी रेडी आणि एक तीन तीन रेड्या होत्या. ती दोन रेड्या आणि एक म्हैस होती. तेवढ्याची आतापर्यंत एवढी झाली. हा एखादं ऐकू द्या की काय तर कशाला तरी यार खोटं आहे, दूध द्यायला यार खोटं आहे, काय चरत नाही, पेंड खात नाही, ह्याला काय उपयोग नाही, दुधाला कमी आलंय, असं ऐकू द्या की. शर्ट पण आता झालं एखादं म्हातारं टाका ऐकून, नवीन पाटर राखा, त्याचं काहीतरी मोहर वाढवा. नाही सगळा खांडवाच इकायचा, टेम्पोत भरून द्यायचा. नेलंय ना तुम्ही तुमच्या मनाजोगं. ह्या माणसांच्या तोंडाकडं सुद्धा हुंगून बघू वाटत नाही आता, हुंगून बघू सुद्धा वाटत नाही. म्हणलं द्वाडे इरशी ना का होईना करते ती ना, मसाला करू द्या, 2 रुपये करते. मग पुन्हा तर शर्ट शर्ट इकायची म्हणत होती, इकायची नाही ती. तर कुणकुण लागली त्यांनी इकली शर्ट म्हणून. व्यापाऱ्याला फोन केला, व्यापारी म्हणला मी पैसे दिले आहे, मी नेणार शर्ट. मी ह्यातला म्हणत होती कशाला व्यापाऱ्याला तणताय, जाऊ द्या मरू द्या, व्यापाऱ्याला बोलायचं आपला काय संबंध आहे? आपलं नाही धडण लोकाला काय यावीकड, बराबर आहे का नाही? तुमचा भाव इथं सरळा नाही, बिचारा लोकाला इथं व्यापाऱ्याला बोलून काय उपयोग आहे? हा नुसतं गचा गचा गिळायचं करायचं एवढंच येतंय त्यांना. सण सूद कशाला गेलाय? हा दिवाळी आल्यावर कशी पाच पकवान करून खाशील म्हणावं. आता जित्राबाचा आजचा सण होता, कुठंतरी रंगाचा हेंगळाचा एखादा डबा आणावा, कंडा आणावं तर शर्टासनी कंडा आणावं, नाही कलराची एखादी पुडी आणून टाकावी, मसरासनी आणावा हिंगुळ रंगवावा, कंडा आणावं, मुरकी आणावं त्या.
शिंगात घालायचं तसलं ह्या नावा गोंड कशाला? अहो बैलच असावी म्हणून हे नाही. जसा तिकडं आता माझ्या माहेराकडे बैल पोळा सण असतो तसा इथं आता लगीन झालंय, आता 11 वर्ष झाले बघते. बेंदूर हा सण असतोय, आज बेंदूर आहे, उद्या कर आहे. काय इच्छाच ठेवली नाही ह्या माणसाने जगायचीच. तर जगणार आम्ही ह्यांच्या ईर्षीवर. मी ह्या शेळ्याचे दोन शेळ्याचे नाही शेळ्या करून दाखवणार. तर बघा मला तुम्ही बघत बसा, नुसतं नुसतं बघत बसा. असं नाही आहे, मला तर करायची इच्छा, मी घालणार होती जा पाव किलो अर्धा किलो डाळ. लेकर आहे ती आपली खातेली का ग हे आणू आणू. सायकल का फेकून दिली अगं? पैसा घालवले तर ह्याला ह्याला तर काय कुणाला नेट लागले, तुझ्या बापानच घालवले ह्याला पैसे. सायकल लेकरं खेळतेली करतेली म्हणून बापानं तुमच्या आणले, तुम्ही डाक फेकून आपटू नका. इथं एक फेकली सायकल, उभाच राहू देत नाही ती लेकरं बी का नाही, लेकरं माईंदाळी असते ती, लय म्हणजे लय आतीच असते ती. लेकरांनी मुलकाचं जाचायचं ठरवलंय. पैसा कशा कशाला घालवायचा, हा कशा कशाला पैसा घालवायचा. जाऊ दे आता, काय टेन्शन घ्यायचं नाही. करायचं कष्ट करायचं बी, खायचं बी, रुबाबात जगायचं बी. कुणाचं काय एक गोष्ट इकडची तिकडं आपण काय कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. आपण भलं, आपली लेकरं भली, आपला नवरा भला, आपला परपंचा भला. आणि परपंचा मी ह्यांच्या ईर्षीवर, ती ईर्षीव माझ्या मसाला ऐकते ना, माझ्या ईर्षीव पैसे कमव, कमव. मी बी माझ्या ईर्षीवर, मी कोणाच्या ईर्षीवर नाही, मी माझ्या ईर्षीवर मी परपंचा करून दाखवणार. संसार कसा करते ती ती ह्यांना दाखवणार. ह्यांच्या तोंडात नाही बोटं घालायला लावली ना तर मग माझं नाव बदलून ठेवील मी. हा कष्ट करून परपंचा करणार, ह्यांच्यासारखं विकून करणार नाही मी. हा ही इकायचं आणि म्या परपंचा केला आणि म्या पैसे एवढं आणलं, असलं नाही करायचं आपल्याला. आपल्याला हायत ना एवढ्या शरीराला चांगलं जोपासायचं, कुठं बांधा काय बांधाची काडी कसपाट आणून घालायचं, जतन करायची, कर्ज मोठी करायची, इकरा इकायचा, देवाधर्माचं बी बघायचं. थुरली आहे ती ना ना करू द्या त्यांनी थोरल्याने, मला त्यांचं काय घेणं देणं नाही. त्यांना धरलं देवान धरू नाही धरू, मला काय घेणं देणं नाही. आपली लेकरं बाळ सुखात राहावं, ती आपला नवरा असंच आयुष्यभर आपली साथी राहावा, असं म्हणून बघा आता आपण जगत राहायचं. दुसरं कुणाला एक शब्द तुझी जागी करायचा नाही आणि काय नाही. काय बोलून आणि करून उपयोग आहे व एवढा दिराला काल बोलून करून काय बोलून करून ती लोकांची तर म्हणते ती बराबरच आहे व. त्यांनी भाऊ भाऊ की तमाशा करायचं ठरवलंय. सासून माझ्या एवढ्याच एवढं नवरा नसताना एवढी भाऊजी माझा नवरा एवढी एवढी लेकरं होती. माझ्या आणीपेक्षा भाऊजी बारकं होतं 2 वर्षाचं, आणीला आता तिसरं चालू तर आहे. नवरा माझा 6 महिन्याचा होता. तेवढी घेऊन माझ्या सासून शर्ट एका शेळीची एवढी शेळ, एका रेडीची एवढी मसरं केली आणि ह्यांनी विकलं. काय कमवलं ह्यांनी नशिबात? हा संसारात संसारात काय कमवलंस आईच्या माघारी? मोठा म्हणून लय मिरवतो ना दीर पण माझा, जाऊ पण मी लय मोठी मोठी. अगं मोठा आहे ना, कमवायचं असतं, विकायचं नसतं ग बाय बाय.